मी काय सोपे आहेत का महाराज? आता जवळजवळ सगळे तुम्ही गावाकडचीच माणसं आहे, बरोबर? आपल्या पप्प्याचं लग्न आता होत, पप्प्याचं लग्न तुम्ही आता महिन्या महिन्याला गावाला आहे महाराज. पप्प्याचं कुठं जमत आहे का? गावाकडून फोन आला, तुम्ही निघाले, गेले, पोहे खाल्ले, आले, मोडलं भो. पप्प्याचं लग्न जवळजवळ जमत. तुम्ही इथं आले तरी शेजारणीला म्हणता, देवाने एवढा चांगला पोरगा दिला, पण लगीन जमाना, लगीन जमाना, लगीन जमाना. आणि जवळजवळ आता लग्न जमत. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे, तुम्ही सगळे गावाकडचे आहात म्हणून एक वाक्य सांगून जातो. सध्या तुम्ही कुठेही अवस्था पहा, शेतकऱ्याच्या पोरांची लग्न होत, आपल्या पप्याला गुड्डी मिळत. तुम्ही हा म्हणा, माहित नाही म्हणा बुवा, तुम्हाला जेवण आहे ना, पप्याचं लग्न होत नाही. मग आता महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे, हात जोडून एक विनंती करतो, तुम्ही खरं बोलाल ना? बोलाल ना? मला सांगा, इथं बसलेली कोणती आई साईबाबांची शपथ घेऊन मला सांगायला तयार आहे का मी माझी गुड्डी शेतकऱ्याच्या पोराला देईल? आपली गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे, पण आपल्या पप्याला गुड्डी मिळाली पाहिजे. बरं जाऊ दे, ह्या सीजनला देवही पावन झाला, तो पप्या पिवळा झाला, मग तो ह्या सप्त्याला गप राहावा ना. पण तू ह्याही सप्त्याला गप राहिनी, तू शेजारणीला म्हणती एवढे कष्ट करून पप्या वाढवला, काल बायको नाही आली तर बायकोच्या पदराखाली गेला, आमचं गेलं डोक्यावरून. तुम्ही सोपे राहिलेत का? तुम्ही कीर्तनाला आले तरी शेजारी असा पाहता याची मुलगी लग्नाला आहे बुवा, दे चुना, दे तुंबाखू, लावला चुना त्याला, पोरगी तुमची कळलं. तो नामपरला गेला तरी काला झाला तरी परत सप्त्यात आला. आणि या सगळ्यांना तर आजपर्यंत आमचं गेलं डोक्यावरून, म्हणून आज तरी आपले कान आणि डोळे इकडे करा. आता झाली चिंतनाला सुरुवात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तो भगवान परमात्मा आपलासा करण्याचा उपदेश करतात. पण तुकोबाराय, आम्ही कलियुगातील जडजीव असे आहोत, स्वतःच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही. सप्ताहाला जर जेवण असेल आम्ही मांडवा सुद्धा बसायला जागा ठेवत, आणि जर जेवण नसेल तर 200 लोक सुद्धा येत नाही. मग तुम्ही आम्हाला सांगताय की तो भगवान परमात्मा आपलासा करून घ्या, पण त्यानं काय होईल? तुकोबाराय सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. मनुष्य जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र करतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, पैसा कमवतो. कशासाठी? सुखासाठी. सुखासाठी बंगला बांधला, 58 वर्ष मुंबईत फाटकी लुंगी लावून प्रपंच केला आणि 58ला तुम्ही रिटायर्ड होऊन गावाला आले. तुमची अजून गाठ पडली नसेल, पण प्रत्येक गावात आता एक टोळी आली महाराज गावाकडं. ती मुंबई पुण्यातून कोणीही सर्व्हिस घेऊन आला का त्याला मोकळे करेपर्यंत ती सोडित नाही. या रावसाहेब, बसा रावसाहेब, थोडीशी गरज आहे द्या रावसाहेब. 2च वर्ष मोठेपणात गेले, मोकळा रावसाहेब. भाऊ मावस बहिणीची मावस बहीण होती, तुम्ही मुंबईला आले, तिने दरवाजा लावून घेतला आणि तुम्ही रिटायर्ड झाल्याचं कळले, ती दुसऱ्या दिवशी गावाला आली. कसा आहेस दादा, बरा आहेस ना दादा, काय चाललंय तुझं दादा, थोडीशी गरज आहे दे दादा, मोकळा दादा. 25 लाख बंगल्यात गेले आणि तुम्ही इतके येडे झाले महाराज. आता तळतळ होती म्हणून सांगतो, तुम्ही गावाला आल्यावर पहिलं काम काय करता? पहिला कुदळच आणता बा, तुम्ही झेंडा लाविता, पहिला कुदळच आणता बंगल्याला. 58 वर्ष आपण इथं काढले आणि तिथं गेल्यावर पहिला 25 लाखाचा पप्प्याला बंगला बांधला. पण पप्प्या एकदा पहिला तपासून घ्या पाहिजे होता ना आपला. पप्प्या त्या बंगल्यात राहायच्या पात्रतेचा आहे का बो? 25 लाख बंगल्यात गेले, 25 लाख अख्ख्या पाहुण्या रावळ्यांनी जिरवले. 4 वर्षात मोकळे झाले आणि मोकळे झाल्यावर दारावरचं कुत्रं सुद्धा निघून गेलं महाराज. एखादा म्हणेल भाऊ महाराज तुम्ही असे का म्हटले? घ्या पुरावा की हे जग दिल्या घेतल्याचे अंत काळीचे नाही कोणी. सुखासाठी बायको केली, 1 लाख हॉलवाल्याला दिले, 50,000चे एड्या नगावभर फेटे घातले आणि 8,500ची फुलाची गाडी सजवली आणि ती बायको सजून आणली. तीच बायको आपल्याला काय म्हणती? तुम्हाला काही कळत, तुम्हाला काही कळत? तरी आपलं येडं काय म्हणतं? बायको प्रेम करती, बायको प्रेम करती. बायकोच्या प्रेमा सुद्धा झटकाय भाऊ. ती जर म्हणली ना एजी, पागल होतो हा. एजी, एजी म्हणजे काय? ए गाढवा. ओजी ओय गाढवा, सुनोजी सुन गाढवा. आता 1.5 महिन्यापूर्वी ऑफिसला बसलो होतो आणि एक पोरगा पळत चाललं. म्हणलं लय आनंदी दिसतो बा, काय झालं? तो म्हणला काय सांगू महाराज, नवीन कपडे घेतली आणि बायकोला विचारलं दिसतो कसा? ती म्हणली तुम्हाला खरं सांगू का, आता मागं श्रावण येऊन गेला, श्रावणात मला गुरुवारी उपवास, रविवारी उपवास आणि सोमवारी उपवास. मी काही श्रावणात खोटं बोलत, मी काही श्रावणात खोटं बोलत आणि तसंही आम्ही खोटं बोलत नाही. त्यानंतर आले गणपती, मला 11 दिवस उपवास, तिथेही मी खोटं बोलू शकत. त्यानंतर आलं नवरात्र, नवरात्रात तर मी कडक लक्ष्मी, त्यामुळं खोटं बोलायचा विषय येत. पण तुमचं सौंदर्य पाहून खरं सांगू का, मला संस्कृतचा श्लोकच म्हणावा असं वाटतो. म्हणलं काय म्हणली रे? लई भारी बोलली. काय म्हणली बाबा? लई भारी बोलली. अरे बाबा म्हणली काय? ती म्हणली मेघनादी अरितात वधी त्या नराला, ते नाम असे द्वादश महातील पाचव्याला, त्याची संहिता जे फुजती अस्तमानी, तैसे तुम्ही दिसता मजला मनी. महाराज संस्कृतचा श्लोक म्हणली, किती भारी बोलली. म्हणलं याचा अर्थ काय रे? म्हणला काय माहीत भाऊ. म्हणलं मी सांगतो ऐक.
मेघनादी हरितात वधी त्या नराला. मेघनाद रावणाचा मुलगा, त्याचा ज्यानं वध केला तो लक्ष्मण, आणि लक्ष्मणाचे वडील राजा दशरथ. मेघनादी हरितात वधी त्या नराला, ते नाम असे द्वादश महातील पाचव्याला. आता मला सांगा, या राजा दशरथांच्या हातून अनावधानाने जो बाळ मारला गेला तो बाळ श्रावण, ज्या महिन्यात मारला गेला तो महिना श्रावण, त्याची संहिता जपत ती अस्तमानी. उघडा शतकोटी ग्रंथ. अस्तमानी म्हणजे अमावस्या. आता या श्रावण महिन्यात अमावस्येला कोणता सण येतो? बैलपोळा. त्या दिवशी काय केलं जातं? बैल सजवला तैसे तुम्ही दिसता मजला मनी. विठ्ठल. सुखासाठी बायको केली, पण कुणी बोटवर करावं महाराज, सुख मिळालं? सुखासाठी पप्या जन्माला आला, तोच कॉलनीच्या पुढे गेला का म्हणतो माझ्या बापानं माझ्यासाठी काही केलं. सुखासाठी गुड्डी जन्माला आली, ती 15 वर्षाची झाली, आपण प्रॉव्हिडंट फंड फोडला आणि तिला कॉलेजला पाठवून दिलं. ती कॉलेजच्या गेटवरून गड्ड्याला घेऊन गेली, आपल्या नावासकट आडनाव बदलून आली. सुखासाठी आता गावाकडे एक नवीन टोळी आली महाराज. आपणही गावाला गेल्यावर कमी नाही राहिलो आणि गावकडची कमी नाही राहिली. आता एक नवीन टोळी आली बांध कोरणारी. निम्या गावातले बांध यांनी संपून टाकलेत महाराज. आता कोणत्याही गावात जा, तंटामुक्तीची 90% प्रकरणं फक्त बांधांवरून येत. ही बांध कोरणारी आयुष्यभर यांनी बांध कोरले, याच्या वावरात ट्रॅक्टर आला ना शेजाराला घामच फुटायचा, दोन ताया टेकणीच गेले. अख्खा आयुष्यभर बांध कोरले. बरं एखाद्याला पटत नसेल, आता इथं आजी आजोबा अनेक बसलेत, तुम्हीच सांगा, गावाला गेले तुम्ही लहान होतात, गावात कोणत्याही बांधावरून खटरगाडी जात होती का नव्हती? हा म्हणा नाही तर नाही म्हणा भाऊ, जात होती. आता तुम्हाला गावाला गेल्यावर चालता येते का? अख्खे बांध यांनी काढले. बरं ज्यानं बांध काढले तोही गेल्यावर सुखाचा मारावा ना. तोही गेला तर त्याच्या पोरानं पहिला त्याचा अंगठा घेतला आणि मग रडायला सुरुवात केली, चांगले होते बाबा. अहो सुखासाठी बायको केली, सुखासाठी मुलं झाली, सुखासाठी आयुष्यभर बांध कोरले, सुखासाठी आयुष्यभर नोकरी केली. खरं सांगा महाराज, सुख मिळालं? सुख मिळालंच नाही. याचं कारण असं आहे, सुखाचा पत्ता आम्हाला समजलेला. प्रत्येकाची तळमळ सुखासाठी चाललेली आहे. सुखा लागी करीत असे तळमळ. सुखासाठी प्रत्येकाची तळमळ चाललेली आहे, पण सुख मिळालं नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, अरे वेड्या, तो भगवान परमात्मा जर आपलासा केला ना तर अंतपार सुखाची प्राप्ती होईल. तरी तुकोबाराय, मग आमचा एक प्रश्न बाकी आहे, याला काही पुरावा?
कारण पुराव्याशिवाय आम्ही बोलत आणि विश्वास ठेवत नाही. मग याला काही पुरावा? तुकोबाराय सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवू नाही का. तो भगवान परमात्मा माझ्या नामदेवरायांनी वयाच्या 7व्या वर्षी आपलासा केला. खऱ्या अर्थानं नामदेवरायांच्या ताटात भगवान परमात्मा जेवायला आला महाराज. तो भगवान परमात्मा माझ्या तुकोबारायांनी आपलासा केला, अन्नातील विषाची जागा अमृतानं घेतली महाराज. म्हणून तर तुकोबाराय सांगतात, संसाराच्या नावे घालून आम्ही प्रपंचाला मुठमाती दिली.
शून्य.
मग तुकोबाराय पुन्हा आमचा प्रश्न निर्माण होतो, जर तुम्ही म्हणताय की प्रपंच वाईट आहे, प्रपंच दुःख देणार आहे, तर तुमच्यासह तो आधी संतांनी केलेला आहे, मग तुमचं बोलणं दुटप्पीपणाचं होत नाही का? यालाही तुकोबाराय उत्तर देतात, कानाचे पडदे उघडे ठेवू नाही का. अरे प्रपंचाचेही दोन प्रकार पडतात, प्रपंचाचेही दोन प्रकार आहेत. प्रपंचाच्या मुळी असे दोन अंग, एक सकाम दुजा निष्काम. तुमचा आणि माझा प्रपंच हा सकाम प्रपंच आहे आणि संतांनी महापुरुषांनी केला तो निष्काम प्रपंच आहे. मग सकाम या शब्दाचा अर्थ काय आहे? स्वतःच्या स्वार्थासाठी केलेला प्रपंच म्हणजे सकाम प्रपंच आणि स्वतःच्या स्वार्थाविरहित केलेला प्रपंच म्हणजे निष्काम प्रपंच. आपला प्रपंच, आपला पप्या, आपली गुड्डी आणि आपल्या बायकोच्या पुढे जात, म्हणून रेशन कार्ड सोडून तुमचं आणि माझं नाव कुठेच आढळत नाही. आणि संतांनी केला, महापुरुषांनी केला तो जगाचा प्रपंच होता, म्हणून त्यांची नावं इतिहासात आहे. अहो प्रपंच केला दामाजी शेटनं, म्हणून तर नामदेवरायांसारखा पुत्र घडवला महाराज. अहो प्रपंच केला माझ्या कनकाई आणि बोल्होबांनी, म्हणून तर पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय घडले महाराज. अहो प्रपंच केला खऱ्या अर्थानं रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांनी, म्हणून तर ज्ञानाचा प्रकाश देणारे माझे ज्ञानोबाराय घडले महाराज. आणि प्रपंच केला मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजांनी, म्हणून तर लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करणारे शिवराय घडले महाराज. या महापुरुषांनी आपला प्रपंच असा केला, अशी काही लेकरं घडवली, त्या लेकरांनी समाज घडवला महाराज. आणि आपली लेकरं, आपली लेकरं आता लेकरांचं काय घेऊन बसले महाराज. आईच दर रविवारी पार्लरला ये, पोरी कोण काय जे हरीची अपेक्षा ठेवता. बरं आपल्यासारखा बोलल्यावर ना राग येतो, ॲब्रो करते ॲब्रो, आपल्याला काय करायचे भाऊ, पण हे काहून करीत असावं. या फ्लॅटमध्ये घुसताना दरवाजाच्या फटीत अडकत्यात का माहेर जाताना इष्टीच्या दरवाजात गुतत्यात. पण आईच दर रविवारी पार्लरला असेल, पोरी कोण काय जे हरीची अपेक्षा ठेवता महाराज. बरं एखादं म्हटलं बा महाराज तुम्ही असे का बोलले, घ्या पुरावा लिहून, हे तर वडीलच जे करती तया नाम धर्म ठेवीती. आपला मुलगा जर आज आपल्याला उलट बोलत असेल का तर त्यानंही तुम्हाला त्याच्या आजोबांना म्हणजे तुमच्या वडिलांना उलट बोलताना ऐकलेलं असेल. आता विषय निघाला म्हणून जरा 5 मिनिटं घेतो महाराज, थोडं विषयांतर करतोय. पण जर पुरातन काळाचा अभ्यास केला, वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. पण आज काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय, गदर झालाय, नवीन पिढीत बदल झालाय. अहो मुलांवरती पहिला गर्भसंस्कार आईच्या उदरात होतं महाराज. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय? ज्यावेळी मासाहेब जिजाऊंच्या गर्भामध्ये शिवबा आकार घेत होते त्यावेळी मासाहेबांनी कधीच असा विचार केला नाही हो की माझा शिवबा जुन्नर तालुक्यात सर्वात गोरापान दिसावा, गोंडस दिसावा, म्हणून त्यांनी काजू बदाम उघडून पिले नाहीत. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाजलं आणि कुळाचा अभिमान बाणवला, म्हणून शिवराय घडले, म्हणून शिवराय घडले. मग आम्हाला वाटत नाही का? जाऊ द्या, मी तुमच्या मुलासारखा आहे, तुम्हालाच एक प्रश्न विचारतो, आपल्याला वाटत नाही का भाऊ आपल्याही पोटी विवेकानंद जन्माला यायला हवेत, आपल्याही पोटी शिवराय जन्माला यायला हवेत, आपल्याही पोटी रुक्मिणी जन्माला यायला हवी? तुम्ही म्हणाल फॅरन लवलीचा जमाना आहे महाराज, आता आम्हाला वाटतं आपली पोरगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता इथं एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चाललाय, पण आता ही मुंबई मायावी नगरी आहे महाराज. इथं कुठंतरी सनी लिओनी आणि राखी सावंतची शूटिंग चालली आणि त्यांना कळलं बुवा इथं एवढी सुंदर पंढरी अवतरली, मग आपण आज कोरडे महाराजांचं कीर्तन आहे, जरा 10 मिनिटं भेट द्यायला जाऊ. आणि एवढीच बातमी आता कळंबोली बाजूच्या परिसरात गेली, इथं रस्त्याला माणूस सापडेल महाराज? मला तर आताच प्रश्न पडलाय बुवा, येतील ते बसतील कुठं? इथं बसायला जागा राहणार, बसायला जागा राहणार. मग इथं एकच विचार करा महिला वर्ग, ज्यावेळेस या अभिनेत्री समोरून येत असेल ना, कुणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कुणी काहीतरी टॉन्ट पास करत असेल आणि कुणाची तरी विक्षिप्त नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे त्या नजरेनं पाहायला जावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टास करू नका. अरे बनवायचंच असेल आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला कुणीच अभिनेत्री म्हणून संबोधत नाही हो. मग रूपाच्या सौंदर्यतेला महत्व नाही का? असंही मी म्हणणार नाही. आपल्याला वाटतं बुवा आपण मोठमोठे सप्ते करतो, ही तरुण पोरं कीर्तनाला येत नाहीत, यांचा आपल्यापेक्षा मोठा सप्ताह राहतो. आला आता 1.5 महिने हो, 14 फेब्रुवारीला यांचं काल्याचं कीर्तन राहतं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. आणि त्या दिवशी जर यांना देवी प्रसन्न झाली, आली गोरीपान बायको घरी. पण इथं एकच विचार करा, पोरगी गोरीपान आहे पण जर स्वभाव चांगला नसेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक होईल?
आणि एखादी सावळी मुलगी असू द्या, पण जर स्वभाव अत्यंत चांगला असेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक होईल? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतोय विचार करायला हवा. मी दिसते कशी, मी दिसते कशी, मी दिसते कशी, यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या सासूसासऱ्यांबरोबर राहते कशी, याला तुम्ही प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो, आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो या गोष्टीला जीवनात कधीच किंमत देऊ नका. पण आम्ही सासूसासऱ्यांसकट किती जणांच्या हृदयात राहतो याला सगळ्यात मोठी किंमत आहे. एवढं आजच्या कीर्तनातून पहिलं वाक्य काळजात करून घ्या, काळजात करून घ्या. अहो, आता 3 दिवसापूर्वी मुंबईतच कीर्तन होतं. कीर्तन झाल्यावर एका ताईनं प्रश्न विचारला, महाराज काय सांगता, सासूसासऱ्यांची सेवा करा. माझी सासू एवढी फटकळ आहे, मी घरात पाऊल ठेवलं का ती चालू होते. आणि सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले का म्हणतात, काय करतेस बाळा, कशी आहेस बाळा, बरी आहेस ना बाळा. पण मी बाहेर जॉबला गेले का माझ्याच आहेरात आलेल्या सोफ्यावरती सासूबाई शेजारी बसले, फुसफुस फुसफुस नुसते फुसफुस करतात. म्हणून या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. सांगा महाराज, मी काय चूक केली? म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो तुझी सासू फटकळ आहे, हेही मान्य करतो तुझे सासरे फटकळ आहेत, पण ताई माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच जर तुझे आई वडील असते आणि असेच फटकळ असते त्यांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? तुळशीचं लग्न झालं, 15 दिवस झालेत. म्हणून आजच्या कीर्तनातलं दुसरं वाक्य पहिल्यांदा काळजात करून घ्या. लग्न करताना कधीच आपल्या मुलीला सांगू नका बाई तुझं घर बदलणार आहे. आजपासून तिला एकच गोष्ट शिकवा, तुझ्या घराबरोबर खऱ्या अर्थानं तुझं मन सुद्धा तुला बदलावं लागणार आहे, कारण सासरचं स्वर्ग करायची तुझ्या खांद्यावर जबाबदारी आहे, खांद्यावर जबाबदारी आहे. अहो तुम्हालाही भाऊ आहे ना, तुम्हालाही भाऊ आहे ना. आता विचारावं लागतं महाराज, समृद्धी महामार्ग गावाकडून गेल्यापासून आता सख्खे भाऊ संपत चालले. पण तुमच्या भावानं असं होऊ नये. पण कीर्तन संपल्या संपल्या तुम्हाला फोन लावला आणि सांगितलं आजपासून मी आईला सांभाळणार नाही, तुम्ही झोपू दिला ना रातभर? ओ त्यांनी मला लहानाचं मोठं केलं, ओ त्यांनी मला कष्टानं वाढवलंय. सकाळी निघाली कळंबोलीतून गाडी, आली सासूबाई घरी. मग ज्यांनी रक्ताचं पाणी करून तुमचा नवरा घडवला आणि ज्यांनी रात्रीचा दिवस करून खऱ्या अर्थानं तुमचं सासर घडवलं, ते सासू-सासरे तुमचे आई वडील नाहीत का? आजच्या कीर्तनातलं दुसरं वाक्य भावाच्या नात्यानं ऐका की लग्न करताना कधीच आपल्या मुलीला सांगू नका बाई तुझं घर बदलणार आहे. आजपासून तिला एकच शिकवा, तुझ्या घराबरोबर तुझं मन बदलावं लागणार आहे, कारण तिला घराचा स्वर्ग.